Shivrayancha Chhava या सिनेमात संभाजी महाराज यांची भूमिका अभिनेता भूषण पाटील यांच्या जागी गश्मीर महाजनी यांनी साकारायला हवी होती का? सध्या छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरचा Shivrayancha Chhava या दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित सिनेमाची जोरदार चर्चा चालू आहे. या सिनेमाच्या टीजरला प्रेक्षकांचा भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे. एका बाजूला या सिनेमाच्या टीजर गाण्याला प्रेक्षकांचा भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे, तेच दुसऱ्या बाजूला काही प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत अभिनेता गश्मीर महाजनी असायला हवा होता, कारण प्रेक्षकांनी आधीच अभिनेता गश्मीर महाजनी यांना सरसेनापती हंबीरराव या सिनेमातून छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत बघितलं आहे आणि त्या सिनेमातून अभिनेता गश्मीर यांनी प्रेक्षकांवर एक वेगळीच छाप पाडली आहे. यामुळे प्रेक्षकांना वाटतंय की गश्मीर हेच या भूमिकेसाठी योग्य आहेत. आणि सध्या जे लोक म्हणत आहेत की संभाजी महाराज यांच्या भूमिकेत अभिनेता भूषण पाटील हा शोभत नाहीये, तर सध्या तरी या सिनेमाचा टीजर आणि गाण्याद्वारे छत्रपती संभाजी महाराज यांची एक छोटीशी झलक पाहायला मिळाली आहे आणि फक्त यावरूनच आपण काहीही ठरवणं योग्य नाहीये. आणि दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर हे एक उत्तम दिग्दर्शक आहेत, त्याचबरोबर ते नेहमीच त्यांच्या सिनेमात कास्टिंग ही योग्यच करत असतात. जसं की आपण पहिल्यांदाच अभिनेता चिन्मय मांडलेकर यांना फर्जंद या सिनेमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिकेत पाहिलं होतं, तर तेही प्रेक्षकांच्या पसंतीस पडलेत. आणि त्यानंतर अभिनेता हरीश दुधाडे यांनाही आपण पहिल्यांदा फते शिकस्त आणि नंतर पावनखिंड या सिनेमातून बहिर्जी नाईक यांच्या भूमिकेत पाहिलं आणि तेही आपल्याला बहिर्जी म्हणून आवडायला लागलेत. हेच नाही तर दिग्पाल लांजेकर यांच्या सिनेमातील अजूनही कलाकार आहेत ज्यांना त्यांनी योग्य भूमिका दिल्या आहेत आणि नंतर त्या प्रेक्षकांना आवडल्या देखील. म्हणूनच हा सिनेमा प्रदर्शित होईपर्यंत तरी आपण असं काहीही ठरवणं चुकीचं आहे आणि सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर कळेलच की भूषण पाटील हे छत्रपती संभाजी महाराज म्हणून प्रेक्षकांच्या पसंतीस पडतील की नाही.